नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. आजचा जो आपला विषय, जो टॉपिक आहे, हा छत्रपती संभाजीनगर अ, सुरक्षा रक्षक मंडळ. अ, मित्रांनो बघा, अ, आपले जे बाकीचे मंडळ जे होते त्यांना खाकी कपडा किंवा साहित्य किट वाटप हे अजूनपर्यंत अ, वाटप केलेलं नव्हती. पण अ, बरेच जे आपले मंडळ आहेत बाकीचे ऑदर पंधरा जिल्हेमधून अ, बऱ्याच जिल्ह्यांना आपला खाकी कपडा किंवा बाकीचे जे किट होतं ते व अजूनपर्यंत देण्यात आलेलं नव्हतं. पण मित्रांनो, आताच आपल्याकडे एक अपडेट आलेली आहे. छत्रपती संभाजी नगर सुरक्षा रक्षक मंडळ, अ, पहिल्यांदा मी त्या संघटनेचं आणि विशेष करून मंडळाचे जे अध्यक्ष आहे चंद्रकांत अ, राऊत साहेब, अ, त्यांचं मी माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे व सर्व सुरक्षा रक्षकांच्या तर्फे मनापासून धन्यवाद देतो की अ, त्यांनी एकदम म्हणजे अ, निर्णय एकदम मस्त दिलेला आहे संघटनेला पण आणि अ, सर्व सुरक्षा रक्षकांना ही बातमी आपण पु पुरवतोय. मित्रांनो, तिथले जे अध्यक्ष आहे माननीय श्री चंद्रकांत राऊत साहेब यांनी संघटने अ, संघटनेचे जे आपले पदाधिकारी गेले होते, म्हणजे संघटनेचं मी नाव नाही सांगणार, पण संघटनेला पण मी मनापासून धन्यवाद देतो. परत अ, संघटनेने चर्चा केली की तिथले जे अध्यक्ष आहे आपले, ते बोलले की येत्या आठ दिवसात कपडा वाटप, साहित्य व लागणारे किट हे वाटप केले जाणार आहे. मित्रांनो अ, मित्रांनो बघा, आणि त्याच्यासोबत अ, मंडळाचे जे अध्यक्ष आहे त्यांनी एवढं मस्त जबरदस्त अ, अजून अ, एक अ, संघटनेला किंवा सुरक्षा रक्षकांना मॅसेज दिलेला आहे की आपला जो डि डिजिटल I D आहे, हा I D already format ready आहे, फक्त फोटोचा जो कॉलम आहे तो ब्लँक ठेवण्यात आलेला आहे. जसं आपला खाकी गणवेशचा ऑर्डर येईल अ, परिधान करण्याची, तसं लगेच अ, आपल्याकडून ते अ, खाकी गणवेशचा जो फोटो आहे पासपोर्ट साईजचा, तो मंडळ आपल्याला सांगेलच सुरक्षा रक्षकांना की ह्या ह्या दिवशी जमा करा. तो फोटो वगैरे जमा केला की आठ दिवसाच्या आत आयडेंटिटी कार्डसुद्धा छत्रपती संभाजीनगर सुरक्षा रक्षक मंडळ अ, तिथले जे अध्यक्ष आहे त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही सर्व जी प्रोसिजर आहे अ, कपड्याची, अ, खाकी कपडा, साहित्य आणि किट हे आठ दिवसाच्या अ, आठ दिवसाच्या आतच आम्ही वाटप करणार आहेत. आणि विशेष म्हणजे ते झाल्यानंतर अ, जशी ऑर्डर येईल आपले खाकी गणवेश परिधान करण्याची, त्याच्यानंतर लगेच आठ दिवसाने I D पण अ, देण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, म्हणजे सांगायची गोष्ट कशी आहे बघा, बाकीचे जे जिल्ह्याचे जे आयुक्त, अध्यक्ष, सचिव आहेत ते पण कामाला लागलेले आहे मित्रांनो. हे बघा, शेवटून गव्हर्नमेंटचं काम आहे, त्याच्यामुळं थोडंफार एक दोन महिना इकडे तिकडे होतोच. पण आता मार्च एंडिंग पण आहे, त्याच्यामुळं जेवढे बी आपले जिल्ह्याचे मंडळ आहेत त्या मंडळाच्या अध्यक्ष सचिवांना ह्या एप्रिलपर्यंत सर्व क्लिअर करायचं आहे. कारण की ऑडिट असतं किंवा बऱ्याच गोष्टी असतात आणि एप्रिलनंतर आपला नवीन व्यवहार चालू होतो ना मित्रांनो. सरकारचं जे आपलं दप्तर बोलतो आपण, ऑडिट होतं, ऑडिटनंतर परत नवीन वर्षाची सुरुवात होते. तसं मग मंडळाचं पण आहे. तर ते हा जो मला म्हणजे एवढा आनंद होतोय की छत्रपती संभाजीनगरचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी एवढं मस्त संघटनेला उत्तर दिलेलं आहे आणि संघटनेने पण सुरक्षा रक्षकांना त्याचं लेटर वगैरे फोटो बिटो सर्व शेअर केलेले आहे मित्रांनो. तर मी पण बघितले ते फोटो वगैरे. आणि बघा, व्हिडिओ बनवण्याचा एकच मुद्दा की जे सुरक्षा रक्षक, बरेच सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो की ते व्हॉट्सअप यूज करत नाहीत. साधा मोबाईल असतो कोणाकोणाकडे, कारण की पगाराच्या हिशोबाने आहे ना मोबाईल शक्यतोवर जास्त नसतो आपल्या सुरक्षा रक्षकांकडे. पण आता सध्या मोबाईल तर ते म्हणजे एक बोलतो ना आपण अन्न वस्त्र निवारा, तसं मोबाईलचं पण एक गरज आहे सर्वांना, ते तर सांगायची गरजच नाही आहे. तरी परत त्याच्यानंतर पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ तिथले पण संघटना निवेदन देऊन तिथले बी कामगार आपलं जे अध्यक्ष आहेत त्यांनी पण सांगितलेलं आहे की येत्या दोन एक ते दोन दिवसामध्ये खाकी कपडा आणि बाकीचे जे साहित्य आहे ते वाटप केलं जाणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, आपण बोलत होतो की काय टाईम लागतोय काय टाईम लागतोय, पण मित्रांनो कसं आहे, सब्र का फल मीठा होता है ते मन ऐकली असेल सर्वांनी, सांगायची गरज नाही आहे. तर तशी गोष्ट आहे मित्रांनो. आता बघा, आपण आता राहिलं आहे ठाणा जिल्हा, ठाणा जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ. हा ठाणा जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ मेन मध्यवर्ती कार्यालय आहे मित्रांनो. आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांना प्रश्न पडलेला आहे की मला सुद्धा प्रश्न पडलेला आहे की ठाण्यामध्ये आमचे जे कपडा आहे म्हणजे जो ड्रेस आहे हा ऑलरेडी मंडळामध्ये शिवून रेडी आहे. म्हणजे आता टोटल जवळजवळ बावीस ते तेवीस हजार सुरक्षा रक्षक आहे मित्रांनो ठाणे जिल्ह्यात, प्लस पण आहेत. पण आता कसं आहे, शक्य नाही होणार ना सर्वांना दोन ड्रेस द्यायचे, त्याच्यानंतर आर्टिकल आहे आणि सर्व म्हणजे प्रोसिजर चालू आहे मित्रांनो. प्रत्येक मंडळामध्ये आता प्रोसिजर चालू आहे, बऱ्याच ठिकाणी कपडा वाटप केलेली आहे. आता बघा, मागच्याच आपल्या दोन चार दिवसापूर्वी आपण अमरावती अमरावतीमध्ये पाच जिल्हे येतात, तर त्या तिथं पण कपडा वाटप, आर्टिकल आर्टिकल वगैरे सर्व वाटप केलेली मित्रांनो. आणि आता जसं लगेच जे सुरक्षा रक्षक आहेत ते आपलं पर्सनल टेलरकडं आपला युनिफॉर्म शिवण्यासाठी टाकू शकतात. शिवून घ्या मित्रांनो, लोगो वगैरे जो दिलेला आहे मंडळाने तो पण लावून घ्या, ठीक आहे. सर्व ड्रेस रेडी ठेवा, जशी ऑर्डर आली आपल्या आस्थापनांना किंवा मंडळाला की लगेच आपण युनिफॉर्म परिधान करायला तयार राहणार. आणि मित्रांनो, मला व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे सरकारला किंवा मंडळाचे जे अध्यक्ष आहे त्यांना, मित्रांनो पुढच्या महिन्यात एप्रिल आहे, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पण आहे, प्लस त्याच्या अगोदर तर समजा आता एकतीस तारखेला गुढीपाडवा पण आहे, नवीन सण आहे. त्याच्यानंतर चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पण जयंती आहे. त्याच्यानंतर आपला लास्ट सण जो आहे म्हणजे मेला फर्स्ट मे कामगार दिन, या तिघं जे सण आहेत, समजा दोन सण आले आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंब आंबेडकर जयंती पण आहे चौदा एप्रिल, हा तर सर्वांसाठी महत्त्वाचा आहे, हे तर सर्वांना माहितीच आहे. तर मंडळाने किंवा कामगार मंत्री फुंडकर साहेब यांनी जरा थोडा विचार करून जर मार्च एंडिंगपर्यंत ऑर्डर दिली खाकी गणवेश परिधान करण्याची, तर मला तरी वाटतं की आनंदाचे क्षण आहेत. कारण की तिघं जे फेस्टिवल आहेत किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, त्या दिवशी पण आपण खाकी गणवेश घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही एक साजरी करू शकतो. एक वेगळी फिलिंग मित्रांनो. कसं आहे, माझे मनातलं जे आहे मी ते व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो आहे. तरी मला असं वाटतं की मंडळाने किंवा कामगार मंत्री यांनी लवकरात लवकर या तीन तारखेच्या अगोदर आठ आठ दिवस पहिले जर सपोज दिलं तर सुरक्षा रक्षक सर्व आनंदी आनंदाने ड्युटी पण करतील आणि हा फेस्टिवल पण साजरा होईल. नाही शक्य होत तर मित्रांनो शेवटचं आपल्याकडं एक मे कामगार दिन हा महत्त्वाचा आहे मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी, कारण की आपण कामगार आहेत, कामगार डिपार्टमेंटच्या अंडरमध्ये सुरक्षा रक्षक मंडळ चालवलं जातं मित्रांनो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तरी हा दिवस जो आहे तो आपल्यासाठी एकदम सुवर्ण दिवस आहे. या दिवशी खाकी गणवेशमध्ये मंडळाचे सर्व सुरक्षा रक्षक खाकी गणवेशमध्ये दिसले पाहिजे ही इच्छा व्यक्त करतो. आणि व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं म्हणजे कसं आहे मित्रांनो, बघा आजच्या दुनियामध्ये सोशल मीडिया जास्त करून ॲक्टिव्ह आहे आणि आपण ऑल संघटनांची गोष्ट करतो, सर्व संघटना ताकदीने पाठपुरावा करताय प्रत्येक जिल्ह्याला आणि त्याचं रिझल्ट पण लगेच आपल्याला भेटतोय. आणि ते जसं पाठपुरावा करताय त्याच्या आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी लगेच आपल्याला खाकी गणवेश बोला किंवा कपडा बोला किंवा किट बोला, आर्टिकल बोला, हे सर्व मंडळ लगेच प्रायव्हेट करताय सुरक्षा रक्षकांना. आणि राहिले मला असं वाटतं की दोन ते तीन मंडळ राहिलेत आपले की तिथं कपडा येऊन आहे ना अजूनपर्यंत वाटप केलेली नाही आहे. नाशिकचं पण अजून अपडेट आलेलं नाही आपल्याकडं, जळगावचं पण अपडेट आलेलं नाही आहे, तर ते पण आपण सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचवू हे व्यक्त करतो. मित्रांनो कसं आहे, अ, आनंदाचे क्षण आहेत आपल्याला. अ, बाकीचे जे सुरक्षा रक्षक आहेत ते ऑन ड्युटी असतात अ, किंवा मग घराचं टेन्शन असतं, बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. तर अ, बाहेरचं आता समजा सोशल मीडिया तर अशी आहे की एक फोटो जर टाकला तर तो अ, काहीतरी सेकंदामध्येच असा व्हायरल होतो की जवळजवळ लाखापर्यंत तो अ, अ, म्हणजे लाखापर्यंत माणसांकडे तो फोटो व्हायरल होतो. तर लगेच कळतं की कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय मित्रांनो. मग हा व्हिडिओ बनवण्याचा हाच मुद्दा आहे की तिथले जे अध्यक्ष आहे त्यांनी एवढं म्हणजे पॉझिटिव्ह संघटनेला उत्तर दिलेलं आहे. तर मला फार खरंच एकदम आनंद वाटतो की तिथल्या अध्यक्षांनी एकदम भारी सांगितलेलं आहे की ऑलरेडी आठ दिवसाच्या आत सर्व किट वगैरे सर्व भेटणार आणि प्लस आयडेंटी कार्ड, जो I D आपला डिजिटल I D, त्याचं पण त्यांनी एकदम सुंदर असं उत्तर दिलेलं आहे. ऑलरेडी फॉर्मेट रेडी आहे, फक्त फोटोचा जो कॉलम आहे तो ब्लँक सोडण्यात आलेला आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर सुरक्षा रक्षक मंडळाचा. तर ते पण बोलतात की जसं आपल्याला ऑर्डर आली तसं लगेच आपण म्हणजे फोटो मागवू आणि तो पण I D आठ दिवसाच्या आत सर्व सुरक्षा रक्षकांना वितरित करण्यात येईल, असं म्हणजे तिथल्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. परत मी माझ्या चॅनलकडून व माझ्या सर्व सुरक्षा रक्षकांकडनं मंडळाचे जेवढे बी सचिव आणि अध्यक्ष आहे त्यांना मी मन मनापासून धन्यवाद करतो आणि लवकरात लवकर ही प्रोसिजर करावी ही नम्र विनंती सर्व सुरक्षा रक्षकांकडनं. बस मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.